तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न तात्काळ निकाली काढा, अन्यथा युवा सेना करणार आंदोलन. इंदिरानगर, जिजामाता नगर, नाथनगर मधील गरिबांना घरकुल द्या, गरजू लाभापासून वंचित. तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न निकाली काढून घरकुलापासून वंचित असलेल्या गरिबांना घरकुल द्या, तसेच इंदिरानगरमधील नागरिकांच्या घराचा प्रश्न सोडवा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने दिनांक दोन जुलै रोजी मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. तेल्हारा शहरामधील जिजामाता नगर, नाथनगर तसेच इतर भागातील आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून त्या भागातील नागरिकांना आपल्या हक्काच्या घराची जागेची नोंद नगर परिषद मध्ये करून संबंधित प्रश्न मार्गी लावण्यात यावे. सदर सर्व नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ द्यावा. तसेच ज्या भागांमध्ये पालिकेने गुंठेवारी व एनएचा प्रश्न उपस्थित करून अनेक नागरिकांना पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे, त्यांना सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता यापूर्वी शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार गुंठेवारी भागातील घरे मालमत्ता नियमित करण्यात याव्यात व एनएचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा. बॉन्ड पेपर मालमत्ता धारकांना सुद्धा घरकुलाचा लाभ देण्यात यावा. शहरातील गुंठेवारीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्यामुळे तो तात्काळ सोडवण्यात यावा. तसेच शहरातील इंदिरानगरमधील रहिवाशांना ते ज्या ठिकाणी राहतात त्या जागेचा मालकी हक्क त्यांना देण्यात यावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. सदर मागणीचा विचार लवकरात लवकर न केल्यास जनहितार्थ आंदोलन करावे लागेल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी प्राध्यापक सचिन थाटे, प्रदीप सोनटक्के, रामा फाटकर, गौरव धुळे, स्वप्नील सुरे, राम वाकोडे, मोहन श्रीवास, प्रदीप राजूसकर, दिलीप गावंडे इत्यादी उपस्थित होते. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.